चालू केला.
बोला गुरुदेव दत्त.
दत्त.
जय जय गुरुदेव दत्त.
उद्या दत्त जयंती आहे.
हा थांबा. निमित्त.
दत्त जयंती निमित्त आम्ही सर्वजण नरसोबावाडी दत्त मंदिर इथं जातोय. पायी पायीवारी रात्रीची सुरू करतोय.
आणि बिन चपलाच त्यात एक जण कार्यकर्ता.
बिन चप्पल आहेत काका आणि
दोघ आहेत, दोघ आहेत, दोघ आहेत, दोघ आहेत,
ओम आहे.
दोघ जणांचं मोठं काय तर नवस आहे, मोठा नवस काय तर आहे असं वाटतंय.
दोघं बिन चपलाचे आहेत.
तर त्यांनी बिना चप्पलाचं येत आहेत.
दोघांचं नवस पूर्ण होते.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.
चला.
चलो.
चलो.
ए माऊली माऊली दाखव रे.
नमस्कार मंडळी, दत्ताला निघालोय, तुम्हाला माहितीच आहे. इथं जाता जाता वाटेत आम्हाला माऊलीच, साक्षात माऊलीच भेटली आहे.
श्री गुरुदेव दत्त.
पाण्याच्या बॉटल द्यायला आलेलो आहे आपल्याला.
पाण्याच्या बॉटल्स घेऊन आलाय आमच्यासाठी मागून पळत. बराच वेळ जरा आवाज देत होता, आमच्या लक्षातच नाही आलं. मागून पळत पळत येऊन पाण्याची बॉटल दिलाय.
कुठून आलाय पळत?
धन्यवाद माऊली शेठ.
धन्यवाद माऊली.
काका
कुठून आला रे पळत?
चला श्री गुरुदेव दत्त.
जेवलास का नाही? अंकली चौकात किती वाजल्यात? 12 वाजल्यात. 11 वाजता निघालो घरातनं. अंकलीला यायला एक तास लागला, एक तास चाललोय तरी पण मस्त पैकी गार हवा सुटल्या.
श्री दत्तात्रेय गुरवे नमः. अथ ध्यानम्.
आता बरोबर शिरोळ पासून एक 2-3 किलोमीटर मागं आहे आम्ही सध्या. बघू शकताय कोण कोण आहे माझ्यासोबत. समेत शेठ आहेत. अजून थोडी मंडळी आमची मागं राहिलेली आहे.
बरोबर 1 वाजलाय.
1 वाजले आता. 60% आम्ही पोहोचलेलो आहे. एक 40% राहिले फक्त. आता भेटू. सगळ्यात पहिली विश्रांती आहे या ठिकाणी.
करत आता सुरुवात करतो.
पहिला स्टॉप घेतलेला आहे
हा.
व्हिडिओ कॉल करतो.
आता KPT इथं थांबलोय.
ए 2 मिनिटं, 2 मिनिटं.
बघू शकताय गर्दी, बघू शकताय तुम्ही या ठिकाणी लोकांचा अफाट महासागर.
महासागर, भक्तिमय वातावरण, भजन कीर्तन करत पदयात्रा चालू आहे.
भक्तिमय वातावरणात ही पदयात्रा सुरू आहे आमची. बघू शकताय माझ्याबरोबर कोण कोण आहे. अथर्व कदम आहेत, हिंदुत्ववादी संघटनेचे कट्टर कार्यकर्ते
संघटनेचे अध्यक्ष
आणि आम्ही कार्यकर्त्यांना
किरण काका सुद्धा आहेत, बघू शकताय.
ना.
हा दाखव इकडे कोण कोण आहे? मी पण दाखव. हा.
गुरुदेव दत्त.
दत्त, श्री गुरुदेव दत्त आम्हाला अजून अशीच ताकद द्यावे आणि त्यांच्या चरणाशी आम्हाला घेऊन जावेत एवढीच इच्छा.
पुढच्या वर्षी जोडे नाही होत.
<laughs> बघू शकताय ओम शेठ आहेत, वरद शेठ आहेत. पहिला स्टॉप आहे, यानंतर डायरेक्ट लास्ट स्टॉप नरसिंहवाडी मंदिर.
गुरुदेव दत्त.
चलो भेटूया.
श्री
दूध वाटप
घ्या घ्या घ्या. ए घे रे, पिऊन बघ.
आमच्या अतिशय नजीकचे मित्र ओंकार चमकले यांच्याकडून इथं दूध वाटप सुरू आहे.
ए दत्त जयंती निमित्त दूध वाटप पुण्याचं काम करत आहे सध्या.
धन्यवाद.
घेतलास काय? एक नंबरला. गुरुदेव दत्त. ए वाढू नका रे. अरे शेवट टप्प्यात आले, आऊ चला, 4 किलोमीटर राहिली.
शेवट टप्प्यात आहे.
थोडंसंच अंतर राहिलेलं आहे या पदयात्रेचा शेवटचा टप्पा.
100 मीटर अंतर राहिलेलं आहे. शेवटच्या टप्प्यात आता
श्री गुरुदेव दत्तांनी आम्हाला बोलवलं, त्यांच्या चरणाशी आम्ही आता लीन होणार आहेत.
आम्ही आलो.
थोड्याच वेळात पोहोचतोय नरसोबावाडीमध्ये, तर पोहोचलोय मंदिरात, थोड्याच वेळात पोहोचतोय. सर्व माझे सहकारी माझ्यासोबत आहेत. समोर वरद
फायनली पोचलेलो आहे.
पोहोचलोय नरसोबाची वाडी कमान. टोटली 22 किलोमीटरचा हा प्रवास 4.5 तासांमध्ये कंप्लीट केलेला आहे.
4.5 तासात आपण पूर्ण केलेला आहे.
11 वाजता निघालो होतो, 3:30 वाजले आहेत.
3:30 वाजले. थांबा.
सर्वजण व्यवस्थित आहेत. दत्तांच्या चरणी आलेलो आहे आम्ही. गर्दी बघू शकताय, लोकांचा प्रचंड असा महासागर लोटलेला आहे या ठिकाणी. हे आमचे मित्र,
सगळ्यांची रिॲक्शन घे रे, कसं वाटतं सगळ्यांना?
सर्वजणांचा त्राण थोडासा कमी झालेला आहे, पण इथपर्यंत सर्वजण सुखरूप पोहोचलेलो आहे. आता दर्शन घेऊ यानंतर. गर्दी बघू शकताय, प्रचंड गर्दी.